सुरेश भाऊ गायकवाड यांचा वाढदिवस अन्नदान वाटप करून साजरा. याबाबत सविस्तर बातमी अशी की, नांदेड शहरातील सामाजिक कार्यकर्ते सुरेश भाऊ गायकवाड यांचा वाढदिवस दरवर्षी विविध सामाजिक उपक्रम राबवून मोठ्या उत्साहामध्ये साजरा केला जातो. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील सुरेश भाऊ गायकवाड यांचा वाढदिवस अन्नदान वाटप करून मोठ्या उत्साहामध्ये साजरा करण्यात आला. नांदेड शहरातील भीमा कोरेगाव चौक या ठिकाणी सुरेश भाऊ गायकवाड मित्रमंडळाच्या वतीने अन्नदान वाटप करण्यात आले. सामाजिक कार्यकर्ते सुरेश भाऊ गायकवाड हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त विविध समाजोपयोगी कार्यक्रम राबवित असतात. महापुरुषांच्या जयंतीनिमित्त व सुरेश भाऊ गायकवाड यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून इतरत्र वायफळ खर्च न करता सामाजिक बांधिलकी जोपासत आपला वाढदिवस साजरा करीत असतात. त्यांच्या या उपक्रमाबद्दल त्यांचे सर्व स्तरातून स्वागत केले जात आहे. वाढदिवसाप्रसंगी सुरेश भाऊ गायकवाड यांना त्यांचे मित्रमंडळी, नातेवाईक तसेच इतर अनेक मान्यवर मंडळींनी सुरेश भाऊ गायकवाड यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या.
आज दिनांक 5 जुलै 2025 रोजी श्री आमचे सुरेश भाऊ गायकवाड समाज कार्यकर्ते यांचा मोठ्या उल्हासाने आम्ही वाढदिवस या जागी भीमा कोरेगाव चौक, बायपास, शिवनगर, नांदेड या जागी साजरा करत आहोत. तरी दरवर्षाप्रमाणे याही वर्षी सर्व आमचे प्रेमकुमार मित्र मंडळांचे सर्व कार्यकर्ते, युवा कार्यकर्ते, ज्येष्ठ कार्यकर्ते, तरुण कार्यकर्ते, लहान मोठे सर्व कार्यकर्ते या जागी येऊन श्री आमचे मार्गदर्शक सुरेश भाऊ गायकवाड यांचा वाढदिवस आम्ही दरवर्षी जशा पद्धतीनं साजरा करतो. सर्व सामाजिक धर्माचे, सर्व धर्माचे कार्यकर्ते मिळून आम्ही या जागी दरवर्षी आम्ही हे सुरेश भाऊ गायकवाड यांचा वाढदिवस साजरा करतो आणि सर्वांना या जागी खिचडीचं वाटप दरवर्षीप्रमाणे आम्ही त्या जागी अन्नदानाचं वाटप करतो आणि आम्ही त्यांना भरघोस शुभेच्छा देतो की भाऊ, तुम्ही आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है. या सर्व तन मन धनाने प्रेमकुमार मित्र मंडळांचे आमचे ज्येष्ठ कार्यकर्ते बापूरावजी लोखंडे व तसेच आमचे मार्गदर्शक लक्ष्मणभाऊ गायकवाड व तसेच रवी संसुळे व तसेच धम्मरत्न कांबळे व आमचे हे या जागचे व्यवस्थापक, मेन सूत्रधार श्री मंगल पुडगे सर व तसेच आमचे व्यवस्थापक तसे लक्ष्मणकांत कापसे व रमेश नागेश्वर व या जागी आमचे सर्व प्रेमकुमार मित्र मंडळाचे कार्यकर्ते काना फुलारे, गणेश मोतीराम साखरे व तसेच आमचे सर्व कार्यकर्ते शेख शकीलबाई व तसेच आमचे या जागी लहान मोठे प्रेमकुमार मित्र मंडळाचे सर्व कार्यकर्ते आणि प्रेमकुमार मित्र मंडळाचे आमचा युवा कार्यकर्ता प्रेमकुमार या जागी खुद या जागी बापाचा केक कापण्यासाठी या जागी तन्मन आमच्या सगळ्या राहत आहे. त्यांचं मी हार्दिक अभिनंदन करतो आणि शुभेच्छा देतो. दरवर्षीप्रमाणे आम्ही आनंदाने साजरा करू. जय भीम, जय भीम, जय भीम.